उद्या सुद्धा सकाळी कार्यक्रम आहे परंतु पक्षाचा मेळावा किंवा प्रवेश सोहळा हो म्हटल्यानंतर बाकीच्या गोष्टीला आपण बाजूला सारलं पाहिजे या मताच मी पहिलं प्राधान्य माझ्या शिवसैनिकाला जो या ठिकाणी आलेला आणि ते यासाठी की आम्ही त्या प्रवासातून गेलेलो आहे तुम्ही मला अनेक वेळेला आता मधल्या काळामध्ये टीव्हीवर मला पाहत असाल कायदे कायला पाहत असाल वादविवाद होताना पाहत असाल तो संघाचा एक धोका वाचताना पाहत असाल त्याच्यानंतर त्याला उत्तर देणार मग आहे का आपण त्याला काय आपण का मागे पुढं पाहत ज्यांच्या तालमीत आपण वाढलोय घडवलं ताकदवान होता त्याच्या शिवसैनिक आजकाल जे भुंकतात ना हे खिचितीतही नव्हतं कधी आमच्या समोर बसलेलं सुद्धा आम्ही पाहिलेलं नाही परंतु काही लोकांना नवीन जो असतो ना नमाजी त्याला पाच टाइमची नमाज पडावं लागते या मला पाच फास्ट टाइमची पाडणं पडते ना म्हणून त्याला गोष्टीला मी बोललो स्वतःच महत्व कसं वाढवायचं काही लोकांना छंद आहे आणि आपलं महत्व वाढवण्यासाठी मग हे लोक असे काही प्रयोग करतात आणि आपली निष्ठा शिवसेना प्रमुखाबद्दल किती उद्धव ठाकरे बद्दल किती आणि शिवसेनेसाठी आम्ही काय करू शकतो मध्ये कधीतरी आले होते एकदा दसरा मिळवला यांनी केले भगवा असं फिरवलं आता स्वतःच घराघरा फिरायला कुठं कळत नाही कुठं येत्या दुसरा आपला हा संजय राऊतला येणार काय मान हलो मध्ये हल्ला झाला तर ह्याला काय वाक्य काय झालं कुठेही जगाच्या पाठीत कोणतंही काहीतरी झालं तर त्याला असं वाटत की मला विचारण्याशिवाय कस काय झालं रात्रीची उतरत नसल्याचं म्हणून असा प्रकार घडत नागपूरकरांना चांगलं पाहिजे सावली खाल्यानंतर सकाळ काय होत <laughs> एक वेगळा समीकरण करायला मी बाजूल मी यासाठी सांगतो एक दोन दिवसाचा आमचा प्रवास थांबता माझे शिवसेनेमध्ये एक्केचाळीस वर्ष गेले ते एक्केचाळीस वर्ष या ठिकाणी उभा तुम्हाला वाटत असेल ते बरं कमी वाटलं ते चांगलं असतं परंतु गोयाच्या टायमाला वीस बावीस वर्षाचा असताना आम्ही शिवसेनेचं काम करायला लागलो त्या शिवसेना सांगतो संभाजीनगर सर्वांना माहीत आहे जेव्हा शिवसेना आली संभाजीनगरला पहिल्यांदा बाळा बाळासाहेबांनी घोषणा केली महाडच्या अधिवेशनामध्ये घोषणा केली की आता मुंबई ठाण्या अंदर महाराष्ट्रात त्या महाराष्ट्रामध्ये पहिली सभा ही माझ्या संभाजीनगर मध्ये झाली आणि त्या सभेचं सूत्रसंचलन मी केले एकोणीसशे शहाऐंशी ला काही लोकांचा जन्मानसन झाला त्या काळात हे आम्हाला लाभलेलं त्या शहरामध्ये इतक्या दंगले व्हायचे शहाऐंशी ते एकोन्नामध्ये मध्ये जवळपास सव्वीस दंगली झाल्या आणि दिवस रात्र दंगले चालत होते काही काही वेळेला पोलीस पकडायला यायचे ना ते मलाच का म्हणायचे संजय शिरसाट कुठं राहतो पोलिसांना माहीत नव्हतं ना आम्ही काय काँग्रेसची असलेली मस्ती ही इतकी अभाट होती कधी त्यांचा सूर्य मावळणारच नाही असं त्यांचं स्वप्न होत परंतु त्या काळामध्ये मग आमच्या पोरं जेव्हा उभे राहिले तर ते पोलिसवालेच पकडायचे आणि मला सांगायचं तर संजय शिरसाट कुठं राहतो मग मीच त्यांना सांगतो त्या गल्लीत राहतो हे वस्तुची नेता कशाला म्हणतात एकदा समजून घ्या नेता होणं सोपं नसतं या दंगेच्या काळामध्ये एकदा शिवसेना प्रमुखाकडून माझ्या बरोबर आमचे आमचे पदाधिकारी होते पळत लपत छपत कसं तरी मुंबई गाठली मातोश्रीला शिवसेना प्रमुखाला भेट साहेब आपल्याकडे शहरामधल्या हजारो लोकांना पोलीस जेलमध्ये टाकत आहेत ज्यांचा काही संबंध नाही असे लोक आपले अटक होत आहेत साहेब त्यांच्या घरावर त्यांचे बायका मुलं सगळे रडत आहेत त्यांना सोडवणारा ना कोणी नाही साहेब आमच्याकडे कोणताही ना साथबारा नाही साहेब साहेब आम्ही गरीब सगळ्या कुटुंबातले सर्व पदाधिकारी आहेत साहेब तुम्ही काहीतरी का करा शिवसेना प्रमुखाने सर्व ऐकून घेतलं शांत त्या काळामध्ये मोबाईल नव्हते बेल अरे ते शंकरराव चव्हाण त्या काळात मुख्यमंत्री शंकरराव चव्हाणला फोन लावला बेल लावला फोन लागला आता इंटरकॉम मध्ये साहेबांच्या हातामध्ये फोन नेत्या त्याचा असलेले शब्द त्याचा असलेला मान कसा असतो शंकरराव काय चाललंय त्या खडकीमध्ये त्या टायमाला संभाजीनगर नव्हतं मला खडकी म्हणायचो चार। आम्ही काय चाललंय तिकड माझे कार्यकर्ते सुटणार आहेत की नाही ते मला संभाजीनगर खडकीला जावं लागेल तिकडून शंकरराव चव्हाण काय बोलले माहित नाही धाड धाड दिलं पाहिजे पासष्ट पैशाच्या तिकिटावर सर्व शिवसैनिक बाय पाच पैसे पैशाच्या तिकीटावर सगळ्यांचं बेल आणि आता काय चाललं येऊ का शिलगुरु नाही नाही आता वेळ नाही मग संजय राऊतला पाठव कर लाचारी किती लाक्षरी असेल अरे ते शिवसेना प्रमुख देशाच्या राष्ट्रपतीची निवडणूक असो का पंतप्रधानाची निवडणूक असो मातोश्रीवर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याच काही खरं नाही ही ताकद त्या मातोश्रीमध्ये होती आणि आजच्या मातोश्री आता हे संजय श्री मातोश्री अनेक ठिकाणी जातात या विधानसभेने तसंच केलं काय केलंय या मुंडेला गाडायचं एकनाथ शिंदेला गावायचे आरोप करायचं भाषण द्यायला गे। लोकांना गेल्या अडीच वर्षांमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं ना तो प्रत्येक दिवस लोकांच्या डोळ्यासमोर होता लोक पाहत होते की हा एकनाथ शिंदे सारखा एक माणूस सकाळपासून चार चार वाजेपर्यंत का काम करतोय कधी कधी आम्ही सांगतो साहेब आता आम्हाला झोपयला नाही तुम्ही झोपायला जाणार इतक्या वेळेसारखा काम करता माणूस महाराष्ट्राने पाहिला आणि लोकांनी आपलं मत बनवलं जे गाडायला त्यांना गाडलं आणि शिंदे साहेबांनी जे चाळीसशे पन्नास होते ते साठ करून दाखवले हे आक्रमक आमच्या निर्माण केले आता एक शिंदे साहेबांचं